Hello and welcome back to my channel. आता आज आहे हळदीचा लुक. आता एक नवीन सिक्वेन्स सुरू होतो आहे आमच्या शोमध्ये. सारंग आणि अस्मीचं लग्न असं दाखवणार आहेत. सो त्यासाठी आज मी रेडी झाले. फुल लुक मी तुम्हाला नंतर दाखवते, बाकी हा एक बेसिक बेसिक बघून घ्या. आणि जनरली मला नेटची साडी दिली जाते, पण आज मला खूप सुंदर अशी जरा मराठमोळी साडी दिली आहे, त्यामुळे मला खूप भारी वाटतंय. आता बाकी शूट सुरू आहे आतमध्ये इकडे. सो मी छोटे छोटे क्लिप्स तुम्हाला दाखवणार आहे and till then you guys stay tuned. Have हां, ऑल्सो तुम्हाला यापुढे सगळे फंक्शन्स बघायला मिळतील आणि वेगवेगळे लुक्स बघायला मिळतील सगळ्यांचे. सो जे जे येतील त्या त्या हिशोबाने मी तुम्हाला सगळ्यांचे लुक्स पण दाखवेन. आणि असे सिक्वेन्स आले की मजा येते, कारण काहीतरी वेगळं करायला मिळतं, वेगळं रेडी व्हायला मिळतं. आज मी जरा हेअरस्टाईल पण वेगळी केली आहे, थोडा मेसी मेसी लुक केला आहे. So I am very happy. तर तुम्ही मगाशी पाहिलं की मी हळदीचं शूट करत होते, I mean हळदीची साडी नेसलेली. आता मी परत चेंज करून आले आणि हा बघा हळदीचा सेटअप. सो आता हळदी हळदी अशी सुरू नाही झाली आहे, एक प्री प्रिपरेशन किंवा सेलिब्रेशन असतं किंवा तयारी असते ना, ते सगळं सुरू आहे. आज हा सेटअप लागला आहे, आता उद्या हळद होणार आहे मोस्टली. आणि आज त्याच्या आधीचे सगळे सीन्स होणार आहेत, म्हणजे तयारी, डेकोरेशन, सगळे रेडी होणं, हे सगळं दाखवणार आहेत. अँड बाकी मी तुम्हाला बॅक कॅमेराने एक जरा टूर देते छोटीशी. तर असं सजवतायत, इथे डोर सजवतायत. ही बघा, ही तयारी सुरू आहे सगळी. इथे जरा शूट. खूप पाऊस पडतोय. साजिद दादा मला छत्री घेऊन आलेत सेटपासून मेकअप रूमपर्यंत. अँड वातावरण छान झालंय, पण पावसाळी झालं, तर मग पाऊस दाखवते. See this, this is Sajid दादा आणि ही माझी रूम. Thank you. नाही, हा मला म्हणतो कसले पैसे आलेत?
ब्लॉगचे.
वॉकचे पैसे नाही रे, ब्लॉग असतं, ब्लॉग, वॉग नसतं. आधी शीक बोलायला.
अरे हाय, ते इथे लावते, ते ब्लॉग होते ते.
अच्छा, ते ब्लॉग होत आहे का? दिस ताराचा लुक आहे.
ए मानसी, तुझ्याकडे पैसे काय 5000 रुपये आले.
तुला वाटतं 5000 येतील? इतना आता ही नाही है, इतना आता नाही है. कुणालने माझ्या कानात हा एक फूल लावलंय. हा, क्या हुआ?
बारू बारू, ती समोरची पोकळ जी आहे ती डिस्टर्ब करते, जरा मागे टाका सेटिंग.
आणि हे आमचे कॉस्ट्युम दादा आहेत. उसका नाम क्या है पीछे उनका? विमल.
Thank you. तुम्ही वरतीच थांबा ऑलरेडी. सारंग येईल, सारंगला घेऊन.
आता मला ही हळद घेऊन सीनमध्ये जायचं आहे, कारण कुणाल ब्लॉग करतोय.
अच्छा,
सगळा ब्लॉग बघूया, छोटे छोटे क्लिप्स मी टाकत जाईन. आता आवाज येत असेल नसेल I am not sure, पण सगळं शूट सुरू आहे.
वरती गेलं, इशारा केला ऐश्वर्याला. ऐश्वर्या, हळदीचं ते डबं घेऊन ये. ते सारंगच्या राईट साईड, इकडे डायनिंगच्या इकडे.
येऊ?
हा, या.
सेटिंग दादा.
स्टेप लावतोय, स्टेप लावा खाली. हो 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 हो.
आता आमच्या इथे चाललंय हळदीचं शूट. सगळे येलो येलो दिसत आहेत बघा. Look at Mansi, yellow sari, red kurta, तिकडे तारा आहे, मयूर आहे, नवरा तिकडे
झालाय तो ग्रीन मध्ये.
ग्रीन मध्ये घुसला.
चला, स्टेप लावा पटकन, स्टेपसाठी थांबलोय.
अरे what are you doing? तुला कळत नाही मी जेवण बनवते? चालेल, ठीक आहे.
पिस्ता कलर के कुर्ते में पिसता हुआ आदमी.
मानसीची रिॲक्शन बघून तुम्हाला कळलं असेल.
फॅन मध्ये पिसून टाकतात त्याला.
हॅलो, हळदीचं सीन सुरू आहे आणि बाकी तामझाम तुम्ही कोठारे विजन्सच्या यूट्यूबला बघालच. आता ही क्लिप मला द्यायची.
पण मुख्य विषय हा आहे की पूर्ण मेहेंदळे कुटुंबामध्ये आज दोन व्यक्ती खूप खुश आहेत, त्या म्हणजे तुम्ही.
हां हां, तिलोत्तमा आणि आम्ही दोघं नेगेटिव्ह आणि हे दुःखी आत्मा.
तो सगळीकडे असाच उभा आहे.
हो, आणि त्याचा लुक ऍक्च्युली खूप, आज सगळ्यांचा लुक खूप वेगवेगळा आहे.
येस. तर काय वाटतं ऐश्वर्याला आज?
आम्हाला खूप ऍक्च्युली ऐश्वर्या खुश नाही आहे. तिने तिच्याशी चिटिंग केले म्हणजे अस्मीने, पण आता ती पुढे कर्मा तिचं सगळं भांडं उघड पडणार आहे आणि हा ब्लॉग येईल त्या एपिसोडच्या नंतर.
साधारण तिलोत्तमा सोडून बाकी कोणीच खुश नाही तसं म्हणतो.
मी हा म्हणजे तसा येस, हां, अस्मी स्वतः, अस्मी स्वतः.
तसं हां, स्वतः दोघींनाच याचा सगळ्याचा.
आणि तर आधीच आहे बघा, लास्ट सीझन अस्मी आणि सारंगची जी हळद होती. हा म्हणतो कशाला सांगते.
नाही नाही, नवीन आहे.
सेम बॅकड्रॉप आहे.
New new, very new.
आम्ही सगळं माझ्या इंस्टाग्रामला फोटोज आहेत ह्या बॅकड्रॉपवर.
नाही नाही, एकदम नवीन आहे.
इतना सच नहीं बोलना था, इतना सच नहीं बोलना था.
जाऊ दे आता, मी सांगितल्यामुळे जरा नोटीस करा आणि बघा, ऑब्झर्व करा. आणि हे धीरज भाई आहे. केम छो बिजू दादा, माय ब्लॉग.
अरे त्यांची पाणी प्यायची वेळ झाली.
आज हल्दी स्पेशल.
त्यांचं कॉन्व्हर्सेशन तेवढंच होतं ना, केम छो मजामा तमे केम.
हा, बाबा बाबा किती खुश आहेत ते दिसतंय एक्सप्रेशन.
हो, त्यांचा आनंद दिसतो त्यांच्या त्यांच्या मिशीतून दिसतो त्यांचा.
हा बघ, तिकडे तिकडे बघ. हो, काहीच खुश नाही ते जबरदस्त.
इथे पूर्ण टीम बसलेली आहे, काहीतरी प्लॅनिंग चालू आहे.
हो, खतरनाक प्लॅनिंग आहे आमचं, पण आम्ही सांगू शकत नाही कारण ते खतरनाक आहे.
आणि हा बबलू चोरतो हळद.
आणि खतरनाक खतरनाक प्लॅन असल्यामुळे आम्हाला कळत नाही ते खतरनाक कसं आहे. बघत राहा आमची ही मालिका, तुम्हाला कळेल खतरनाक प्लॅन काय आमचा.
पण आज
या या, बबल्यावर कर, बबल्यावर.
ब्लॉगचे पैसे घेणार मी.
आणि आम्हाला आजच कळलंय की आमच्याकडे पुन्हा लग्न आहे या घरात, मेहेंदळेंच्या घरात आनंदोत्सव आहे.
पैसे आणले ते घेणार आहेस ये तो है, मांगने जा रहा है. कट.
काही लोक आनंदोत्सव मनवत आहेत, काही नाही, असं काहीतरी कन्फ्यूज वातावरण आहे.
तुला हातात घेऊन.
पण त्यामध्ये मजा येते सगळ्यांना. आणि पूर्ण सिरियल भर की आत्ता सांगायचं? आता आता
ते पावले खोळंबले, त्याची काळजी घे.
आता आमच्याकडे काही आर्टिस्ट आहेत, ते तुम्हाला दाखवतील. तुम्हाला माहिती नाही आहे हा माणूस.
नाही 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 नाही.
हे हे एक हिडन टॅलेंट आहे आमच्याकडे.
आता पूर्ण करावं लागेल.
हिराच म्हणाल हा.
नेक्स्ट. बाजूला हो. बाजूला हो. आणि तिने आवाज दिला, सारंग.
आता काय झालं माहिती आहे, आम्ही आता सेटवर आहोत. मानसीचा टचअप सुरू आहे. हा ऋषभ आहे. तर मानसी, हां,
त्याला मच्छर चावतात आणि त्याला ओडोमॉक्स पाहिजे.
हे बघा, ही व्यक्ती ओडोमॉक्स म्हणणारी. ओडोमॉक्स कसं बोलला मानसी तो?
ओडोमॉक्स आणायला सांगा.
आणायला. आणि मानसीने ते करेक्ट पकडलं, ओडोमॉक्स. त्यावर तो बोलला हां Odomos. But that is so cute. आणि आम्ही सेटवर अशीच मस्ती करत राहतो, थोडं लाईट ठेवतो वातावरण. आणि आता तर हळदी बिळदीचं चाललं तर सगळेच वेगळ्या छान मूडमध्ये आहेत आणि आम्हाला मज्जा येते शूट करायला. तर आता आमचा हळदीचा सिक्वेन्स संपलेला आहे. इकडे खूप लाईट आहे म्हणून मी इथे जरा ब्लॉक करायला घेतला. आता मागे लाईट फायर होणार. सो आता पुढचा चेंज आहे रेग्युलर लुकवाला, तो जरा चेंज. उदय, मेरी साडी रखी है चेंज?
हा, व्हाईट ब्लू.
ठीक आहे, चल, ओके, चला बाबा, पाठव ना चेंज करायला. आता मी रूममध्ये आले. आमची एक हेअर दिदी येते, कारण आता हा लुक चेंज आहे, हे हेअर पण चेंज आहेत. सो तर हे स्ट्रेट करणार आहोत आम्ही. त्या साडीवर स्ट्रेट हेअर लुक होता आणि हळदीची जी साडी होती त्याच्यावर हा लुक होता. नमस्कार, good morning, welcome back to my vlog. आणि आज आमच्या सेटवर आहे लग्न, त्यामुळे मग मी आज विचार केला की आज करूया व्लॉग. आणि अस्मी आणि सारंगचं लग्न आहे, पण ते होत नाही. सावली येते, लग्न थांबवते आणि मग सारंग आणि सावलीचं लग्न होतं पुन्हा एकदा. तर अशी सगळी गंमत आहे, तुम्ही ते एपिसोडमध्ये बघालच आणि त्यानंतरच तुम्हाला हा व्लॉग पण दिसेल. माझी ना ही साडी आली आज लग्नासाठी आणि थोडी वेगळी, थोडी छान. जनरली मला खूप नेटच्या साड्या देतात, पण आज मला थोडी वेगळी साडी दिली. आणि तुम्ही हळदीच्या लुकमध्ये पण पाहिलं की एक जरा ट्रेडिशनल टचवाली साडी दिली. I am very happy. लग्नाचा सिक्वेन्स आल्यामुळे मला काहीतरी वेगळं करायला मिळतंय आणि काहीतरी वेगळं होत आहे शोमध्ये पण. So that's great. So till then you guys stay tune. तोपर्यंत मी रेडी होते आणि मग तुम्हाला माझा फुल लुक दाखवते. माझ्या साडीचे दोन ऑप्शन झाले आहेत, हे बघा. एक ही आहे आणि हा ब्लाऊज आहे, एक ही आहे आणि हा ब्लाऊज आहे. मला असं वाटतं की हे पण छान दिसेल, हे दोन्ही.
पण हे असं थोडं मिसमॅच आहे, हे जरा बरं आहे. ठीक आहे, ट्राय करून. आता मी चेंज केलं आहे. हा माझा लुक आहे, फुल लुक मी बाहेर सांगते कोणाला तरी जरा दाखवायला. खूप सुंदर साडी दिली आहे मला, थोडीशी ट्रेडिशनल, मला खूप आवडली आहे. नेहमी वेस्टर्न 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 नेटवाल्या साड्या नेसून मी जरा कंटाळले होते, पण this sari is very nice. हां, आता मी चालले आहे सेटवर, फक्त माझी बिंदी बाकी आहे. त्याने मला एक चंद्रकोर आणून दिलेली, पण ती काय अशी खूप छान नाही दिसत आहे. मला बिंदी दे ना प्लीज, ह्या कलरची किंवा डायमंड. ठीक आहे. तर हा आमचा एक मेकअप दादा आहे, त्याला सांगितलं मी आता बिंदी द्यायला. Good morning. आता असं एक डेकोरेशन केलं आहे लग्नासाठी.
मी तंबाखू मळायला शिकते.
आणि कोण शिकवतंय? बबलू.
खाली पडतंय सगळं.
उद्या कधी तिला कॅरेक्टर आलं तंबाखू खाणारी मग
ओके. मळ मळ मानसी मळ. मानसी तू खूप सॉफ्टली आणि अंगठ्याने मळ.
अर्ध तर खाली सांडलं, काय राहिलंच नाहीये.
हे बघा
असं करायचं, हे असं टाकायचं.
प्रवीण साईड. इव आवाज करा. आरी
कॅमेरा थोडा. ओके.
हे बघ इथे पकडलं बघ.
हेडफोन लॉक करून द्या प्लीज. ऐश्वर्या समोर.
खलास. असे आले तर एक्सपेक्टेड होता थांबा असं. थांबा.
हो, ही आमची सावली आणि हा घोडा तिने आणलाय. हा
रज्जो रज्जो.
प्राप्तीचा.
घोडी आहे ती.
ओके, प्राप्तीची ही घोडी आहे, क्यूट व्हाईट कलर. आणि प्राप्तीने राईड केलंय सकाळी.
इथून नाही लात मारत, हे हात आहे तिचे.
4 वेळा राईड केलं ना तू?
खूप वेळा गेलं, मज्जा आली.
4-5 वेळा राईड केलंय. हा Prapti, but I am very happy की प्राप्तीने,
एक नंबर, फुल रॉयल ट्रीटमेंट.
येस, आणि प्राप्तीने आज खऱ्या अर्थाने एन्जॉय केलंय. आणि ती कशी दिसते बघा, आम्हाला सांगा. हा आमच्या सावलीचा.
तू तुझं दिलंस का त्यांना आउटफिट चेक?
नाही अजून नाही, नाही थांब तुझं देते पहिलं. ही आमची सावली आहे, गोड दिसतीये.
खूप simple, without jewellery, but let's see Vini.
या
Vini कशी दिसते? लाजते लाजते लाजते.
This is my
Oh my God, oh my God, what a beauty. Oh my God.
ते उघडत नाही का लॉक असं? अरे देवा.
मुंडावळ्या बांधल्या जात आहेत सावलीला.
Yeah, silence take.
इकडे अशी लग्नाची तयारी सुरू आहे.
Roll. Cut.
सावली आणि सारंगचं लग्न होत आहे इथे. टुडे आज ना लग्नाचा सगळा सिक्वेन्स आहे, पण मी माझ्या पतीला खूप मी मी <laughs> अरे मी आज ॲक्च्युली मी खूप डिसअपॉइंटेड आहे, कारण हा त्या ताराला मॅच करतोय. ह्याचा कुर्ता आणि ताराची साडी, काय संबंध आहे मॅच होण्याचा? सो
नियतीने मॅच करून दिलेला आहे आमची जोडी.
काय खोटं बोलतोय?
हे आज समजलं.
नियतीने केला बोलतो. आमची कॉस्ट्युम डिझायनर सुनीता आहे आणि हा बोलतो नियती.
सुनीता.
सुनीता नाव आहे का? सुनीतानी मॅच करून.
पुढच्या एपिसोडला बबलूचं लग्न होणार.
कोणासोबत?
बबलू सोबत.
बबली?
बबली सोबत.
बबलूची बबली.
बबली सोबत होणार बबली.
बबली आहे एक्झिस्टिंग?
बबली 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 अशी आहे ते बबलू.
बबलीचं कास्टिंग झालं का? चालणार आहे तुला?
चालेल, बबलूला बबलू चालेल मला. कोणाला नाही, नको नको.
हे आमचे राजेश दादा आहेत.
हे आमचे राजे दादा सगळीकडे येतात आणि आमची काळजी घेतात.
आता लग्नाचा सिक्वेन्स सुरू आहे, टी टाइम सुरू आहे. इकडे मयूर आहे ना, मयूर सगळ्यांना मारत सुटलाय बघा.
चल मारला.
मयूर मारत सुटलाय सगळ्यांना, चिमटे काढतोय आणि
बघ ना, ते पण नवीन नवीन सुनेला.
हो ताराला.
काय वाढवून सांगते.
हे बघ,
No no no, he jealous because Soham माझ्याकडे आलाय ना.
घेऊन जा, घेऊन जा त्याला, घेऊन जा.
रिअली जलस की सोहम तिकडे गेला.
मी खुश आहे, घेऊन जा.
नाही, तिने तुझ्या भावांना ओळखलंय पण.
माझ्या भावना ओळखल्या म्हणून ती लवकर आई लग्न करून.
तर मी जो माझा नवरा आहे तो प्राप्तीची ऍक्टिंग करून दाखवतोय, ऍक्टिंग करून दाखवतोय.
छान उडी मारली तिने काल. एक मिनिट, काय करतोय?
थांब, हे कसं केलं होतं तिने ते दाखवतोय.
कोणाची ऍक्टिंग?
प्राप्तीची ऍक्टिंग माझा नवरा सुप्रीत म्हणजे नील करतोय. ओके, आता डक सारखा चाल.
अरे यार, मी अशी नव्हती आली.
सेम सेम सुन सेम.
पॅरडी पॅरडी.
तर नख नाही खात, बोट पण खाते सोबत.
हो, कॅनिबल. आ आ थांब.
मी आणि माझा नवरा चाललो आहे फोटोशूटला आणि सुनीता ताई आली आहे लुक टेस्टसाठी. मी 5 मिनिट्स 10 मिनिट्समध्ये आले आणि आमच्याकडे खूप वेळ आहे तसं लुक टेस्टसाठी, तर त्यामुळे मग आम्ही जरा आमचा वेळ यूज करतोय. ओ सॉरी, माय पती is photographer no. हा मला ओरडलाय. काय ओरडला असशील तू?
फोटोग्राफर सांगतोय एक आणि तुम्ही आमच्या स्वतःच्या मनाप्रमाणे करताय. It's not good. येईल येईल.
अति शहाणा त्याचा. हा आता मी हे ठेवते, हे ठेवते. हे बघा, इथे ना फोटोशूट सुरू आहे. सुप्रीत अमेझिंग फोटोग्राफर आहे आणि मॉडेल पण आमची खूप छान आहे. मॉडेल सुंदर मॉडेल आहे आमची. हा पण एक मॉडेलच आहे.
आणि चप्पल बघ पायात.
<laughs> मॉडेलची चप्पल बघा.
मॉडेल खूप सुंदर दिसते बघा, फीचर्स आमच्या मॉडेलचे.
थोडी मागे हो.
सक्सेसफुली एक छान फोटोशूट केल्यानंतर, म्हणजे स्विमिंग पूलजवळ, आता आम्ही आलोय आमच्या गार्डनमध्ये.
इसकी गाड़ी पे कौन सा मारने के नहीं है सब, एक मर्डर और एक मर्डर।
तर सुप्रीतला मी रेकॉर्ड करेल. सुप्रीत वाकला.
वाह,
सुप्रीत इकडे हे बघ अनार.
इथे इथे फोटोशूट करताना हाँ वो बर्थडे ही नहीं देते ये लोग.
हाँ, सी this is अनार, बट इधर सुप्रीत की कंप्लेंट है की पडने नहीं देते, पहले ही तोड़ देते.
हाँ, और कल मानसी जी का फोटोशूट करते हुए कल या परसों मेरी पैंट फट गई.
आईला.
तो
आणि आमच्या इथे फ्लावर्स बघा, खूप छान इथे प्लांटेशन आहे. ये भी हमारा एक प्लांटेशन ही है <laughs> जिसको हमने फोटोज के लिए अभी वापर रहे हैं हम लोग. हे मला आजच माहीत पडलं की आमच्या इथे वांगी पण आहेत.
तिथे पण आहेत आणि सुकलेली वांगी पण आहेत बघा.
I swear मला हे माहिती नव्हतं. हे बघा, आणि या बाजूला पण आहे. किचन गार्डन होऊ शकतं. आणि आता फायनली शादी सिक्वेन्स संपलेला आहे. हा लुक आता आम्ही चेंज करतोय, म्हणजे ही साडी आता बाय बाय होणार आहे, कारण ह्याचं झालंय काम. And I am finally very happy. लग्न झालंय, आता लग्नाच्या नंतरच्या विधी सुरू आहेत, तर दाखवते तुम्हाला. अंगठी शोधतात ना तो कार्यक्रम. तुम्ही बघू शकता माझ्या फेसवर हा मेकअप आहे. मी जस्ट शूटवरून आले अँड माझे खूप पार्सल झालेत, तुम्हाला दाखवते. हे बघा, नायका, ॲमेझॉन, ॲमेझॉन आणि हे पण ॲमेझॉन. सो मी काय काय मागवलं आहे ते तुम्हाला दाखवते. ॲक्च्युली मला व्लॉग एडिट करायला वेळच मिळत नाही आहे, पण मी म्हटलं सगळं शूट करून तर ठेवू आणि मग नंतर हळूहळू मी व्लॉग्स टाकेन. तर आता हा फर्स्ट ॲमेझॉनचा पार्सल आहे. ह्याला जरा ओपन करूया. मलाच आठवत नाही आहे मी काय काय मागवलं आहे. तर मी नेल पॉलिश मागवलेली आणि त्या दोन नेल पॉलिश आलेले आहेत. एक एक पॅकेज आपण उघडत जाऊ. हे नायकाचं आलं आहे आणि एक क्लेन्झिंग ऑइल आहे. हे बघा, हे क्लेन्झिंग ऑइल. हे जे लिप लायनर आहे ना नायकाचं, ते मानसीकडे आहे सेम. तिचं मी वापरलेलं, मला ते आवडलं आणि म्हणून मग मी हे माझ्यासाठी मागवलं. तर हे आता आपण मेकअप पाऊचमध्ये ठेवूया. आता मिंत्रावरून हे जे आलं ह्याला ओपन करून बघू काय आहे. हे बघा, ही बॉटल आहे विल्टनची आणि उत्तम बॉटल आलेली आहे. वा वा वा, नाईस, आवडली आहे मला bottle. Last but not the least, ॲमेझॉनवरून हे एक पार्सल आलं आहे. हे मला माहिती आहे काय, पण मी तुम्हाला दाखवते ओपन करून काय आहे.
हे मी खूप दिवस झाले ऑर्डर केलेले प्लेट्स, डिनर प्लेट्स आहेत. So these are the dinner plates. हे मी का मागवले? आमच्या सेटवर ना डिनरचे प्लेट्स येतात, लंचचे प्लेट्स येतात, पण ते जेवण झाल्यानंतर आम्हाला टबमध्ये ठेवावं लागतं बाहेर. तेव्हा खूप कुत्रे येऊन ते चाटतात, जे मला पर्सनली नाही आवडत आणि म्हणून मी हे प्लेट्स मागवलेत. सो म्हणजे माझी पर्सनल प्लेट होईल आणि ह्यातली एक प्लेट मी मानसीला देणार आहे, एक सुलेखाताईला देणार आहे, म्हणजे एक वाटी, एक प्लेट. तर मग मी हा सेट मागवला सो that आमच्या प्लेट्स पर्सनल असल्या पाहिजेत आणि ह्या प्लेट्स वापरून आम्ही वॉश करून आमच्या रूममध्ये ठेवणार परत आणि त्यांचे प्लेट्स आम्हाला वापरावे लागणार नाही. सी, हायजीन ही खूप बेसिक गोष्ट आहे आणि ती आपण आपली मेंटेन केली पाहिजे. त्यामुळे आता ह्यापैकी एक प्लेट मी मानसीला देणार आहे, एक सुलेखाताईला देणार आहे, एक मी मला ठेवणार आणि बाकी ज्याला लागत असेल त्यांना देईन, कारण 6 प्लेट्स आलेत. सो बघूया आता उद्या जाऊन की कोणाकोणाला लागतात. आणि ह्या प्लेट्सचे ना डिटेल्स मी तुम्हाला देते. असे प्लेट्स आहेत, हे प्लास्टिक नाही आहे, राईस हस्क आणि बांबू हस्कने बनवलेले आहेत आणि इझिली वॉशेबल आहेत, इझिली युजेबल आहेत, अजिबातच त्याच्यात प्लास्टिक नाही आहे. त्यामुळे मी ही स्टेप घेतली की मी हे प्लेट्स मागवले. सो असं सगळं आहे. आता ह्या मेकअप रिमूव्हरने मेकअप काढूया, बघूया की किती मेकअप रिमूव्ह होतो. आणि माझ्याकडे वेट टिश्यू आहे, सो वेट टिश्यूने जरा मेकअप रिमूव्ह करून बघूया. Just see this, 3 pumps आणि एक वेट टिश्यू आणि सगळा मेकअप रिमूव्ह झालेला आहे. आता ह्यानंतर मी जाऊन फेस वॉश करणार आहे. आता पुढचा व्लॉग कंटिन्यू तुम्ही बघत राहा पुढे काय होणार आहे. Till then you guys stay tuned and have a good day. Bye.